काऊन लाईव्ह बंद केली? अमोल दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. नेटवर्क प्रॉब्लेम होता ना म्हणून बंद करून चालू. आणि हाय दाय संचिती ताई नमस्कार. संचिती ताई कशा आहात? जेवण झालं का? लाईव्हला लाईक करून घ्या. नमस्कार, माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे संचिती ताई तुमचं. कशी आहे ताई तू? मी ठीक आहे संचिती ताई, तुम्ही कशा आहात सांगा. लाईक केलं, thank you so much. आणि दिसत नाही अमोल दादा लाईक केलेलं. संचिती ताई लाईव्हला लाईक करून घ्या बरं. बरं बरं अमोल दादा, बरं ठीक आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे नेटवर्कचा प्रॉब्लेम असतो ताईचा तुमच्या. संचित ताई जेवण झालं तुमचं? कशा आहात तुम्ही? मी खूप दिवसानंतर आली वर तुझ्या. हो संचिता ताई बरोबर आहे ना, म्हणून मी बघते की सारखी असते का संचिता ताई, तर वरडते, पण संचिता ताई नसतेच कुठं. आणि लक्ष्मीताई like done, thank you so much. अहो लक्ष्मीताई नेटवर्कचा प्रॉब्लेम होता ना त्यामुळं, बाकी काय नाही. आणि काय करावं ते नेटवर्क प्रॉब्लेमला, आता काय करायचं? वायफाय जोडायला म्हटलं की तुम्हाला सगळ्यांनी हजार हजार रुपये काढा. एक हजार दोन हजार सबस्क्रायबर आहे ते सगळ्यांनी हजार हजार रुपये काढलं तर किती होतंय? वायफाय जोडून होतंय की. बोला बोला बोलत चला. संचिता ताई खूप खूप thanks तो माझी आठवण काढल्याबद्दल. मला सगळ्यांचीच आठवण येते, कारण यूट्यूब फॅमिलीची आठवण काढेना तर कोणाची काढणार? हो नाही संचिता ताई, जेवण झालं का? कसे आहे तुम्ही सांगा कमेंट करून. लक्ष्मीताई लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. झोप आली का तुम्हाला? बरं बरं झोपून घ्या झोपून घ्या. झालं दहा पंधरा मिनटं चालू ठेवणार आहे, बंद करणार आहे आता. मला पण सकाळी उद्या काम आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या पटपट पटपट. पाच मेंबर आहेत, दोन लाईक आहेत. लाईव्हला लाईक करा. संचित ताई तुमचं नाही लाईक झालं अजून. आणि अगं अभ्यास मुले नाही येईना जमत ग, बाराला आले असल्या मुले बारा जास्त अभ्यास जास्त घ्यावं ग. हा हा अभ्यास म्हणजे तुमच्या मुलांचा अगं अभ्यास.
मुलांच्या अभ्यासामुळे यायला जमत नाही. असू द्या संचिती ताई, नाही यायला जमत तर काय हरकत नाही. धन्यवाद. सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. नवीन मेंबरनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ट्वेल्थला आहे मी. हा हा संचिता ताई, तुमचं सांगताय होय. हा, लक्षात आलं, आत्ता लक्षात आलं. मला वाटलं मुलांचा अभ्यास. अरे बापरे, म्हणलं कोणत्या मुलांचा अभ्यास घ्यायला लागला ताई तुम्ही. आणि संपत दादा हाय म्हणतात. हाय संपत दादा, नमस्कार. माझ्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून घ्या. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रविराज दादा हाय म्हणतात. हाय रविराज दादा, नमस्कार. तुमचं पण माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. जे के तनिष्का, तनिष्का ताई नमस्कार. माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं, नमस्कार. मानाचं जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय मल्हार. सर्वांनी छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. आणि ताई उद्या मोबाईल माझ्याकडे ठेवायला सांगा, उद्या हे खेळायला जाणार आहे, कंपनीच्या मॅचेस आहे. अरे वा, मग तर लय भारी. बरं बरं, ठेवतील की, काय नाही ठेवणार. काय मॅच खेळायला खिशात मोबाईल घातल्यावर काय वाढणार आहे का? त्याचं वजन होणार आहे का? बरं बरं, सांगेन की. <laughs> सांगते. हसत असतील उगं मला काय तर म्हणतील. आणि तनिष्का ताई म्हणतात दादा, तनिष्का दादा आहे तुम्ही? बरं बरं, काय हरकत नाही. ताईंच्या ॲडवरून दादा thank you so much दादा, तुम्ही मला सपोर्ट करायला आल्याबद्दल मनापासून धन्यवाद तुमचे. काका पाटील बहुत बहुत सुंदर था, thank you so much मन से धन्यवाद आपका. आणि मराठी येतंय, हिंदी कमेंट करू नका, मराठीच कमेंट करा. आणि आशा ताई, मी रज पाऊस पडतोय मिरजमध्ये, पाऊस पडतोय हो का आशा ताई? मिरजमधून आहात का तुम्ही? आमच्या इकडे पाऊस नाहीये. आणि संचिती ताई म्हणते ताई मुंबईला ये कधीतरी. आता कधी येते बाई, स्वप्नातच येते मी मुंबईला असं वाटायला लागले. <laughs> काय या कामानं जीव वैतागून गेलाय अजून कशी का कसं यायचं. संचिती ताई तुम्हीच या, तुम्हीच या, मी तुम्हाला बोलवते, तुम्ही सुट्टीला या इकडं. आणि शिवा शिवानंद दादा नमस्कार, तुम्ही फार आहात जिल्हा सोलापूर महाराष्ट्र से. Thank you so much Shivraj दादा. शिवानंद दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे माझ्या. लाईव्हला लाईक करा, नवीन आहात चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शिवानंद दादा मनापासून धन्यवाद तुमचे. आणि सागर दादा नमस्कार म्हणतात. नमस्कार सागर रील स्टार दादा नमस्कार. कशा आहात? खरंच सांगा, मी बोलणार नाही. हो हो, खरंच सांगते, तसं काय करू नका. सांगते सांगते मी उद्या लाईव्हमध्ये सांगते. असतेत ना, किती वाजता जाणार आहेत ते सांगा. आणि गणपत दादा हाय म्हणतात. हाय गणपत दादा नमस्कार, कशा आहात? लाईव्हला लाईक करून घ्या, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि आणि या सर्व खाली पटपट कमेंट करा सर्वजण. हो अमोलदादा करतायत. कमेंट डिलीट नका करू. चुकून झाले असेल ना, मिस्टेक झाली असेल त्यामुळं डिलीट केले असेल. आणि रामा काळे दादा हाय म्हणतात. हाय रामा काळे दादा, नमस्कार. माझ्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. रामा दादा तुम्ही नवीन आहात. आणि अमोल दादा म्हणतात पटपट कमेंट करा सर्वजण. हो अमोल दादा करतायत. गणपत दादा आमच्याकडे पाऊस चालू आहे पण संध्याकाळी. हो का गणपत दादा, आमच्या इकडे पाऊस नाही आहे, कसं काय असं होऊ शकतं? आहे पावसाचं वातावरण आहे ना त्यामुळं. आणि शिवानंद दादा लाईक और सबस्क्राईब किया, जिला सोलापुर महाराष्ट्र से. Okay, thank you so much Shivanand भैया, मन से धन्यवाद आपका. आणि काका पाटील कुठून बोलता ताई? काका दादा मी सांगोल तालुक्यातून पारे गावातून बोलते. तुम्ही कुठून बोलता सांगा, माझे लाईव्ह कुठून जॉईन केले सांगा कमेंट करून. आणि सुरेश दादा हाय म्हणतात. हाय सुरेश दादा, नमस्कार. माझ्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे, मनापासून धन्यवाद. आणि वहिनी म्हणतात सकाळी नऊ वाजता पण ते आत्ता येतील. ओके ओके, सांगते मी. आता आले की त्यांच्याकडे द्या, मी सांगते. अक्कलकोटवरून नमस्कार. जेवण झाले का? हो सुरेश दादा, झाले माझे जेवण. श्री स्वामी समर्थ. सुरेश दादा माझ्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा. जेवण झालं माझं, तुमचं झालं का सांगा. आणि गणेश दादा गाव कुठे आहे तुमचा? सोलापूर जिल्ह्यात सांगोला तालुक्यात आणि पारे गावात आहे. गणेश दादा तुम्ही कुठून आहात सांगा कमेंट करून. तब्येत बरी नाही का? हो आशाताई तब्येत बरी नाही ना जरा, त्यामुळं. तुम्हाला कसं कळतं हो लगेच सगळ्यांचं? <clears throat> हो बरोबर ओळखलं तुम्ही. हो जरा आहे. आता आल्यावर सांगा. हो सांगते की, येऊ द्या तर, आल्यावर मला सांगा आलेत म्हणून, मग सांगते लगेच. चंद्रकांत दादा नमस्ते म्हणतात. नमस्ते चंद्रकांत दादा, माझ्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या सर्वांनी. फोन वाजतोय, ओ फोन वाजतोय. आणि सुरेश दादा नमस्कार ताई, नाशिक वरून लाईक केलं, thank you so much, मनापासून धन्यवाद सुरेश दादा. आणि सुरेश दादा एकदा म्हणतात अक्कलकोट, एकदा म्हणतात नाशिकवरून, काय चाललंय तुमचं? आ नक्की सांगा कुठून आहात ते, कोण आहे व? आणि रवी दादा म्हणतात जय भीम. जय भीम रवी दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये, नमस्कार. लाईव्हला लाईक करून घ्या, नवीन मेंबरनी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि काय पापी रत्नाम दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि मी तासगाववरून बोलतो. Thank you so much काका दादा, जवळच आहे इथं Tasgaon, Miraj Tasgaon. Okay, thank you so much, मनापासून धन्यवाद काका दादा. असाच सपोर्ट राहू द्या एका शेतकरी ताईला. आणि रामा काळे दादा आर्मी व्हिडिओ नांदेड.
Thank you so much रामादादा, मनापासून धन्यवाद. आणि रवी दादा म्हणतात जय भीम. जय भीमच्या पुढे कोळेगाव माहीत आहे का? मग सांगा ना, कुठलं तरी एक सांगा की, काय चेष्टा लावले काय? आणि अशोक दादा ताई म्हणतात. हा अशोक मुळे दादा बोला, कशा आहात? लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमच्या मानाचं. जय शिवराय, जय शंभूराजे. बोला अशोक दादा, कशा आहात? जेवण झालं का? लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि वहिनी म्हणतात मी बोलले असं सांगू नका. नाही नाही सांगत, <laughs> नाही सांगत. आणि महादेव दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे महादेव दादा, लाईव्हला लाईक करून घ्या. आणि सागर दादा नमस्कार म्हणतात. नमस्कार सागर रील स्टार दादा नमस्कार. बोला बोला. दादा आहेत ताई? कोणते दादा आहेत? कोणते दादा आहेत सागर दादा? आशा ताई आवाज बदलला आहे. हो आशा ताई, आवाज बदलला ना, त्यामुळं लगेच कळतं तुम्हाला. स कोळा गावाला आला होतो आम्ही. हां कोळे गावाला, कोळा गाव का? हां सांगोला तालुक्यातलं कोळा गाव आहे. हां माहीत आहे, पण कधी गेले नाही तिथं. आणि काय शिवप्रसाद, शिवप्रसाद दादा आपण कुठले आहात? सांगोला तालुक्यातले आहोत आम्ही. शिवप्रसाद दादा नमस्कार, माझ्या लाईव्हमध्ये तुमचं पण स्वागत आहे. राजू पवार दादा तुम्ही काही पण मी सागर दादा तुमचे म्हणलं आहे. Thank you thank you सागर दादा, मनापासून धन्यवाद. सचिन कांबळे दादा हाय म्हणतात. हाय सचिन दादा नमस्कार, लाईव्हला लाईक करून घ्या. नवीन आहात तुम्ही, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या सचिन दादा. अभिषेक दादा हां बोला अभिषेक दादा. पांडुरंग दादा नमस्कार. सरस्वती काकी प्यार से बोलो, जोर से बोलो, सरस्वती बोलो. ज्ञानेश्वरी तू आहे का? बोल बोल, झोपली नाही अजून? आणि सचिन दादा जेवण झालं का म्हणतात. हो सचिन दादा माझं झालं, तुमचं झालं का? सरस्वती मुलांचा लाभ मिळायचा आहे का नाही? हो मिळवायचा आहे की, मिळवायचा कसा काय नाही, मिळवायचा आहे ना. सांगितले सर म्हणले तर. आणि पांडुरंग दादा तुम्ही आता ओ टी पी दिलाय आम्हाला, मग ते आमची आम्ही ज्यांच्याजवळ हे केलं होतं ते सा त्यांना ओ टी पी आलाय म्हणून सांगू का नको म्हणून सांगू सांगा. त्यांचा फोन येत होता मला, O T P O T P आलाय का म्हणून. मग काय सांगू, आलाय म्हणून सांगू का नाही म्हणून सांगू सांगा. आणि बाळासाहेब दादा ताई म्हणतात दादा हां बोला बोला बाया. बाळासाहेब दादा नमस्कार, माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. पांडुरंग दादा म्हणतात like done, thank you so much. आणि सचिन दादा हो झालं ओके. आणि सचिन दादा कुठून आहात तुम्ही सांगा. आणि बाळासाहेब दादा ताई जेवण झालं का नाही तुमचं? हो बाळासाहेब दादा माझं झालं, तुमचं झालं का सांगा. आणि कुठून आहात बाळासाहेब दादा, सचिन दादा सांगा कमेंट करून जरा.
लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भारत दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. भारत दादा लाईव्हला लाईक करून घ्या. बाळासाहेब दादा तुमचा लहान भाऊ आहे मी, तुमचा मी जाणार आहे ताई. हो का? हां बाळासाहेब दादा, okay okay, thank you so much. आलाय म्हणून सांगा. बरं बरं सांगते दादा, सांगते. आणि बाळासाहेब दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि तुम्ही जो पहिल्यांदा सक्सेसफुल झालाय असं सांगितलं होता त्याचा ओ टी पी सांगू ना त्यांना, ते विचारतायत. आणि I am आकाश, आकाश दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये, नमस्कार. हा अडगी बोला बोलत चला. बाळासाहेब दादा सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. Bharat दादा लाईक केले म्हणतात, thank you so much. आम्ही जालना जिल्ह्याचे आहे. हां हां, thank you so much Balasaheb दादा. आणि महेश्वर प्रेमजी, हेलो कैसे हो आप? मैं ठीक हूँ महेश्वर भैया, आप कैसे हैं? आणि सोमनाथ दादा म्हणतात हाय हाय ताई, ते आले जोरात बोला, माझं नाव सांगू नका. <laughs> बरोबर. नमस्कार आकाश दादा, हाय, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. दादा सुदादा म्हणतात मी लाईक केलं बाळा, thank you so much दादा सुदादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. आणि तुमचं नाव दादा सो आणि मी पण दादा भाऊ म्हणू, दादा भाऊ स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक केल्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे दादा. आणि चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या तेवढं. आणि पांडुरंग दादा लाईव्हमध्ये नको बोला तुम्ही, थोडा वेळाने फोन करतो, पाहुणे फोन उचलत नाहीत. पाहुणे झोपलेत दादा, पाहुणे झोपलेत. सकाळी सकाळी करा चालेल. आपके वहाँ कुत्ता ज़्यादा है. हाँ कुत्ता ज़्यादा है, वो जो रास्ते में कुछ आना जाना होता है ना, वो कुत्ते भूकते हैं. आणि सोमनाथ दादा हाय म्हणतात, पुढे बोला, त्यांना आवाज द्या. योगेश दादा बोला, कसे आहात? जेवण झालं का नाही सांगा कमेंट करून. दिवसभर कुठे होतात बोला, कमेंट करा. आहात का नाही सीसी वरून खाली या. आणि बाळासाहेब दादा कोणाचा ओ टी पी सांगेल, तुमच्या फोनचे पैसे काढून घेते. ओ टी पी सांगितल्यावर पण त्यांचे पैसे काढून घेतले कोणी? नाही नाही बाळासाहेब दादा तसं काय नाही, ते बांधकाम योजनेचं ते बोलत होते, दुसरं काय नाही. आणि बाळासाहेब दादा तुम्ही कोणत्या गावचे आहे? सांगोल तालुक्यात पारेगावचे आहे आम्ही बाळासाहेब दादा. आशाताई म्हणतात तुमच्या दादाला जेवण देते. ओके ओके आशाताई, द्या द्या आमच्या दादाला जेवण द्या पहिला. हा बाळासाहेब दादा बोला बोला. आणि पाहुण्याला सांगा फोन उचलायला. पाहुणे झोपलेत पांडुरंग दादा, सकाळी उठतील, आता उठतच नाही ते, दिवसभर थकले तर ट्रॅक्टर चालवत होता दिवसभर, त्यामुळे आता नाहीच उठणार ते. आता वाजून गेले, त्यांचं टायमिंग असतं.
पावणे अकरा वाजत आले, त्यामुळे त्या आता उठणारच नाही. आणि बळीराम दादा रामकृष्ण हरी, राधे राधे. बळीराम दादा नमस्कार, माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. रामकृष्ण हरी आणि राधे राधे बोला बळीराम दादा. लाईव्हला लाईक करून घ्या. दीपक दादा राम राम जी ताई, राम राम जी. दीपक दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं पण. लाईव्हला लाईक केलं करून घ्या. आणि सोमनाथ दादा ता म्हणतात. हां पुढचं बोला सोमनाथ दादा, जेवण झालं का तुमचं बोला. आणि अमोल दीपाल, हां अमोल दादा बोला. ताई तुमच्या शॉर्ट व्हिडिओवर कमेंट केली आहे. ओके ओके चेक करते. अमोल दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमच्या. बोलताई योगेश दादा म्हणतात. कशा आहात योगेश दादा? सकाळपासून मी पण लाईव्हला नाही आली, तुम्ही पण नाही बोलला. कसं काय चाललंय काय नाही, जेवण झालं का नाही? आणि वहिनी कुठं गेल्या? वहिनी बोलतच नाही आमच्या संग. आणि नमो दादा लाईक डन. नमो दादा लय दिवसातून आला हो. बोला कसं काय चाललंय तुमचं? जेवण झालं का नमो दादा? जेवण झालं का? हो माझं झालं नमो दादा, तुमचं झालं का सांगा. लयच बिझी दिसताय कामात. आणि हम्म हम्म हा लयच दिवसातून आला, तेच म्हणलं लय दिवसातून आला. कसं काय म्हणलं आज ताईची कशी काय आठवण आली तुम्हाला? रोज तर येत नाही. तुमचं झालं का नमो दादा जेवण सांगा कमेंट करून. लाईव्हला लाईक केल्याबद्दल धन्यवाद नमो दादा, तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. मस्त चालू आहे आता आमचं. <laughs> काय आहे आमच्या फांदीवर मस्त चाललंय आमचं. बरं बरं, thank you so much. असू द्या, चालू चालू राहू द्या, चांगलंच राहू द्या. हसत राहा, मस्त राहा, खुश राहा. आणि गुगल सर्चिंग माय लाईफ काय ताई झोप आणि झोपून द्या सगळ्यांना. हो हो झोपायचंच आहे. आणि नमोदादा करतो आता जेवण. लय वेळ केला नमोदादा जेवायला. दवाखान्यातून आलेल्या सर्दी गोळ्या दाखवा. <laughs> आहेत आहेत ठेवल्यात, आता खायचे. जेवण झाले, खाल्ल्यात. तू लाईव्ह नाही घेतल्यावर मी कसा बोलणार? <laughs> बरोबर आहे. मग आत्ता घेतली सकाळ वरडते कवाच्या पासून तुम्ही नाहीच ना, मग कसं बोलायचं? खाली कमेंटच येईना मला तर कसं बोलणार मी सांगा बघू. मी वरडते योगेश दादा हाय का हाय का हाय का, एकदा दादा कुठंच नाही, पताच नाही दादांचा, तर काय सांगू. झालं का जेवण सांगा, कसे आहात? सरस्वती काकी द दवाखान्यात जाऊन आला का? हो जाऊन आले, कालच जाऊन आले. काय झाले, बिमार पडला? हो बिमार पडले, सर्दी झाली. आणि मी बोलत नव्हती का? हां तुम्ही बोलत होता पण दादा बोलत नव्हते ना, मग त्यामुळं. आणि दादा वहिनींकडे मोबाईल ठेवून जावा, वहिनी बोलणार आहे उद्या लाईव्ह वरती. जेवण झालं का तुमचं दोघांचं? पोरं झोपी गेली?
आता दोन तीन मिनटंच लाईव्ह चालू ठेवणार आहे, बंद करणार आहे. सर्वांनी बोलत चला. मी मुलांच्या स्कॉलरशिप मंजूर करण्यासाठी उद्या पुणे ते आयुक्ताला भेटायला चाललोय तुमचे आमचे सर आणि मी. ओके ओके चालेल पांडुरंग दादा, जावा आणि मंजूर करूनच घेऊन या. म्हणजे ते बरोबर सकाळी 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 फोन करा, त्यामुळे उद्या कॉल संध्याकाळी मी करेन तुम्हाला. बरं बरं चालेल. मग काय काय डॉक्युमेंट लागते सांगा, आम्ही हे करू. आणि नमो दादा बरं चालेल, बाय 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 नमो दादा. Thank you so much सपोर्टिंगला आल्याबद्दल खूप दिवसातून मनापासून धन्यवाद नमो दादा, तुमचं खूप खूप आभारी आहे. Good night bye bye, good night bye bye नमो दादा. आणि पांडुरंग दादा सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. आणि रजनी ताई, आशाताई दीदी बाय. ओके ओके आशाताई बाय. आणि सर्वांनी एक लाईक बाकी, एक लाईक लाईव्ह बंद होते आता. Thank you so much सर्वांनी सपोर्ट केल्यापासून धन्यवाद सर्वांचे. असा सपोर्ट राहू द्या एका ताईला. काय काय म्हणजे थांबा, वहिनी बोलणार आहेत उद्या माझ्यासोबत लाईव्हमध्ये, त्यामुळं मोबाईल त्यांच्याकडे द्या असं त्यांना म्हणायचं होतं मला. बोला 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 योगेश दादा बोला, सीसीवरून खाली या बोला. कोणाचं लाईक बाकी आहे का? योगेश दादा तुम्ही लाईक नाही केलं का? लाईक करून घ्या पटकन, तुमचंच लाईक बाकी आहे वाटतं मला तर, लक्षातच नसते तुमच्या. बंद करा आता. हो अमोल दादा बंदच करणार आहे आता, एक लाईक व्हायचं वाट बघते पण काय होई नाही, आता बंदच करते. Thank you so much सर्वांनी सपोर्ट केल्याबद्दल. बोला बोलत चला सर्वांनी, छान छान कमेंट करा. तुला कसं माहीत आहे साहेब? <laughs> मला माहिती पडलं उद्या मॅच खेळायला जाणार आहे म्हणून म्हणलं ठेवून जावा, म्हणजे आमच्या गप्पा गोष्टी होतील ना. असं आल्यावर तुम्ही थोडीच आठ पंधरा दिवस राहायला येणार आहे, येणार आणि लगेच जाणार, मग आम फायदा बोलाय बसाय पण नाही भेटणार, म्हणून त्यांना बोलायसाठी ठेवून द्या म्हणलं फोन. मला माहिती पडलं की तुम्ही मॅच खेळायला जाणार आहे, कंपनीमध्ये मॅचेस आहे. आणि बरं बरं बाय बाय सर्वांना, बाय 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 अमोल दादा. लाईव्ह बंद करा, सकाळी काम आहे तुम्हाला. हो हो.
चालतंय, ठीक आहे. सर्वांना bye bye, thank you so much, good night. असाच सपोर्ट राहू द्या शेतकरी ताईला. मनापासून धन्यवाद सर्वांचे.